पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करत हे अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावेत, बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी तेथील सरकारला भारत सरकारतर्फे निर्देश देण्यात यावेत, या प्रमुख मागणीसाठी आज कोल्हापूर जिल्हा महिला काॅंग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध करण्यात आला. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेला अत्याचार बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करावी. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत, त्यांची घरे, मंदिरे, दुकाने जाळली जात आहेत. तेथील हिंदू महिलांवर देखील अमानवी पद्धतीने अत्याचार होत आहेत. याची आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने दखल घ्यावी. बांगलादेशाचे सरकार हिंदूंवर अत्याचाराची मूकसंमती देत असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत बांगलादेशातील हिंदूंचा प्रभाव नष्ट करण्याचे कारस्थान तेथील शासन व सैन्य करत आहेत. त्यामुळे हे प्रकार तातडीने थांबवावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी सरलाताई पाटील, उज्ज्वला चौगले, वैशाली जाधव, मेघा पाटील, राणी खंडागळे, शीतल पाटील, पद्मजा भुरके, अनिता गवळी, वनिता देठे, वृषाली कदम, विद्या घोरपडे, मेहजबीन सुभेदार, माधुरी लाड, अलका सनगर, पूजा नाईक नवरे, सुनीता कांबळे आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गेल्या काही दिवसांमध्ये बांगलादेशमध्ये सत्तांतर झालेलं आहे. त्या सत्तांतरानंतर बांगलादेशमध्ये एकूणच राजकीय अस्थिरता पसरलेली आहे. तिथल्या प्राईम मिनिस्टर शेख हसीना यांना भारतानं आश्रय दिला की त्यांचा तिथे जीवेला हानी झाली असती म्हणून त्या भारताकडं आश्रय म्हणून आश्रित म्हणून आल्या. आणि त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये जो हिंसाचार उसळलेला आहे त्या हिंसाचारामध्ये हिंदूंच्यावरती अनन्वित असे अत्याचार केले जात आहेत असं आमच्या कानावरती आलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही कोल्हापूर महिला काँग्रेसच्या वतीनं इथे मूक आंदोलन निषेधाचं केलेलं आहे. बांगलादेशची निर्मितीचमुळं त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाव देण्यासाठी, वाचा फोडण्यासाठी ते तत्कालीन प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी यांनी 71 साली भुट्टो सरकारला त्याची जागा दाखवून दिली, पाकिस्तानचे 2 तुकडे केले आणि तेच हे बांगलादेश आहे. आणि म्हणून बांगलादेशला न्याय देण्यासाठी जर आमच्या भारतीय जवानांनी रस्त्यावरती रक्त सांडलं असेल, त्याच बांगलादेशमध्ये माझ्या भारतीय हिंदूंवरती जर अत्याचार होत असेल तर भारताची एवढी ताकद आहे की बांगलादेश या इतिहासावरून, नकाशावरून नाहीसा करण्याची ताकद भारतीय जवानांमध्ये, भारतीय जनतेमध्ये आहे. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.